पाहूया प्रभाग क्रमांक अकरा मधील प्रमुख लढती. अ जागा अनुसूचित जातीसाठी राखीव गजरमल विश्वास भगवान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, गायकवाड कुंदन अंबादास भारतीय जनता पार्टी, जाधव मारुती गणपत राष्ट्रवादी, बोबडे अक्षय भीमा शिवसेना, गायकवाड सुनील प्रभू वंचित बहुजन आघाडी, जोगदंड अविनाश गोरोबा सनई छत्रपती शासन, उदागे ज्ञानेश्वर महादेव अपक्ष, आयुष्यमान बाळासाहेब गोविंदजी कांबळे अपक्ष, ॲडव्होकेट मिलिंद रोहिदास कांबळे अपक्ष, सुनंदा बबन कांबळे अपक्ष, केदारी विकासराजे बापू अपक्ष, श्री विनोद जगन्नाथ गायकवाड अपक्ष, पाटोळे पांडुरंग कोंडीबा अपक्ष, बनसोडे रमा राजेंद्र अपक्ष, नीलध्वज रामचंद्र माने अपक्ष, सचिन उद्धव शिंदे अपक्ष. ब जागा ओबीसी महिलांसाठी राखीव ज्योती विनोद गोफणे शिवसेना, ठोंबरे सुभद्रा ईश्वर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, विधाते सुजाता हरिदास आम आदमी पार्टी, रीटा सचिन सानप भारतीय जनता पार्टी, साने मयुरी निलेश राष्ट्रवादी, मंगल अशोक सोनावणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, खंडागळे शोभा मंगेश अपक्ष, सोनावणे अर्चना योगेश अपक्ष. जागा क कोकाटे मोहर युवराज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, नागरगोजे योगिता ज्ञानेश्वर भारतीय जनता पार्टी, नेवाळे सत्यभामा संजय राष्ट्रवादी, बाबर प्रणिती अनिकेत शिवसेना, कोंडावार शलाका सुधाकर सनई छत्रपती शासन, पठाण रईजा खदीर अपक्ष. ड जागा ओपन श्री काशीनाथ संभाजी जगताप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, नेवाळे निलेश मधुकर भारतीय जनता पार्टी, बहिरवादे नारायण सदाशिव, कुणाल सुदाम वक्टे आम आदमी पार्टी, बागवान मोईज इस्माईल वंचित बहुजन आघाडी, गायकवाड सूरज चंद्रकांत अपक्ष, जाधव धनराज सतीश अपक्ष, शेंडगे संतोष दत्तात्रय अपक्ष. प्रभाग क्रमांक दहा प्रमाणेच प्रभाग क्रमांक अकरा मध्ये देखील उमेदवारांची गर्दी, कोणाची लागणार नगरसेवक पदी वर्णी अशी स्थिती दिसून येत असून या प्रभागातून अनेक अपक्ष उमेदवार उभे असल्याने त्यांचा फटका कोणाला बसणार यावर विजय अवलंबून असणार आहे. तर तुम्हाला या लढतीबद्दल काय वाटतं, तुमच्या मते या प्रभागातून कोण निवडून येईल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा P C M C news.